अण्णाभाऊ साठे नगरमध्ये मुक्ताबाई साळवे अभ्यासिकेचे उद्घाटन. शेगाव येथील म्हाडा कॉलनी म्हणून सर्वपरिचित असलेल्या अण्णाभाऊ साठे नगरमध्ये स्पर्धा परीक्षेची तयार करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तसेच समाजातील प्रत्येक स्तरातील व्यक्तींना ज्ञानाचे नवीन द्वार खुले व्हावे या उद्देशाने आशिषभाऊ सावळे यांच्या कल्पनेतून नवीन अभ्यासिकेचे उद्घाटन करण्यात आले. विशेष म्हणजे साहित्य व सामाजिक क्षेत्रात विशेष कामगिरी बजावणाऱ्या महात्मा फुले यांच्या शाळेतील पहिल्या विद्यार्थी असलेल्या मुक्ताबाई साळवे यांचं नाव या अभ्यासिकेला देण्यात आलं. सदर अभ्यासिकेच्या उद्घाटन प्रसंगी संतोषभाऊ रायने, श्रीराम कुटीर ट्रस्टचे संचालक प्रकाशजी राऊत, कार्यक्रमाचे अध्यक्ष राजेशजी अग्रवाल, भाजपा शहर अध्यक्ष ज्ञानेश्वर भाऊ साखरे, नगरसेवक विजयभाऊ यादव, शुभम मसार, धनंजय नेमाडे, शशिकांत भेंडे आदी मान्यवर उपस्थित होते. माणसाची प्रगती ही शिक्षणाने होते, पैशाने माणूस प्रगत होऊ शकत नाही. तसेच मानवाच्या अंगी सेवाभाव असला पाहिजे, असे विचार कार्यक्रमाचे अध्यक्ष संतोषभाऊ रायने यांनी व्यक्त केले. शहरातील सर्व विद्यार्थ्यांनी सदर अभ्यासिकेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा.